Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणेश जयंतीनिमित्त रात्री करण्याचा एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत. बघा, आज maghiganeshjayanti आहे. तुम्हा सगळ्यांना माघी गणेश जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुमच्यावर राहो आणि तुमच्या वाट्यातील सगळे विघ्न गणपती बाप्पांच्या कृपेनेच दूर हो, एवढीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आज गणेश जयंती आहे. गणेश जयंतीला आपल्याला कुठली कामं करायची आहे, सेवा उपाय काय करायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही अजूनही बघितला नसेल तर आवर्जून एकदा भेट द्या आणि तो व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्यतिरिक्त आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत. तो तुम्ही रात्रीपर्यंत कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही करू शकतात. हा उपाय कशासाठी करायचा हे जाणून घेऊया. तर बघा, बऱ्याचदा असं होतं की एखादं काम आपण हाती घेतो, पण ते काम करत असताना त्यामध्ये अनेक प्रकारचे विघ्न येतात. म्हणजे काय, तर एखादं काम होता होता राहून जातं. खूप प्रयत्न करूनही आपल्या प्रयत्नांना यश प्राप्त होत नाही आणि मग कुठेतरी असं वाटतं की अरे आपलं नशीबच खराब. पण आपल्या नशिबाला दोष देण्यापेक्षा आपल्या हातामध्ये फक्त प्रामाणिकपणे प्रयत्न करणं आहे आणि त्यासोबतच काही सेवा आणि काही उपाय करणं आहे. इतकं जरी केलं तरीही आपल्या कष्टाला दैवी शक्तीची साथ मिळण्यासाठी मदत मिळत असते. असाच आजचा हा छोटासा उपाय आहे. आपल्या वाट्यात येणारे जे विघ्न आहे ते दूर जाण्यासाठी आपल्याला हा उपाय मनोभावे करायचा आहे, विश्वासाने करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक छोटीशी खोबऱ्याची वाटी लागणार आहे आणि चार पाच कापराच्या वड्या लागणार आहे. आता पूजा साहित्य ज्या ठिकाणी मिळतं किंवा आपण सत्यनारायणाची वगैरे पूजा वगैरे करतो त्यामध्ये छोट्या छोट्या खोबऱ्याच्या वाट्या असतात ना, तशाच प्रकारची एक छोटीशी खोबऱ्याची वाटी आणायची आहे. अगदी छोटी वाटी नसेल तर तुमच्याकडे मोठी वाटी असेल त्यातला थोडासा तुकडा तुम्ही तोडून घेतला तरीही चालणार आहे, पण शक्यतो वाटी घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर कापराच्या वड्या ज्या सांगितल्या आहे त्यामध्ये भीमसेनी कापूर घ्या. नाही भीमसेनी मिळाला तर आपला साधा जो कापूर असेल तो देखील तुम्ही घेऊ शकता. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला आपल्या जिथे देवघर आहे त्या ठिकाणी बसायचं आहे. गणपती बाप्पांची पूजा जी काही आहे ती आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्ही अगोदर दुपारी वगैरे केलेली असेल तर हरकत नाही. आता देवाजवळ एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर धूपदीप जे काही आहे ते प्रज्वलित करायचं आहे. गणपती बाप्पांना मनोभावे तुमची जी काही अडचण आहे ती सांगायची आहे. आता जी तुमची समस्या आहे ती त्या ठिकाणी गणपती बाप्पांना सांगायची आहे आणि तुमच्या कृपेने माझे विघ्न दूर हो अशा प्रकारची प्रार्थना करायची. आता हा जो कापूर आणि हे जे खोबरं आपण घेतलेलं आहे ते एका प्लेटमध्ये ठेवायचं. ही जी खोबऱ्याची वाटी आहे त्यामध्ये ह्या कापराच्या वड्या टाकायच्या आणि ते प्रज्वलित करायचं. जोपर्यंत हे पेटत आहे तोपर्यंत आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कशा प्रकारचा आहे तर बघा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा एक मंत्र आहे आणि दुसरा जो मंत्र आहे तो असा की ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः हे दोन मंत्र तुम्हाला सांगितलेले आहे. दोघांपैकी एक कुठलाही मंत्र तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे. माळ हातामध्ये घेऊन केलं तरीही चालेल किंवा ते जोपर्यंत प्रज्वलित होत आहे तोपर्यंत तुम्ही अशा प्रकारचा मंत्र म्हटला तरीही चालणार आहे. जो मंत्र सोपा वाटतो तो तुम्ही म्हणू शकतात. अशा प्रकारे हा मंत्र आपल्याला सातत्याने म्हणायचा आहे आणि आपल्या ज्या काही अडचणी आहेत त्या डोळ्यासमोर आणायच्या, त्या संपलेल्या आहे किंवा ते जे काही विघ्न येत आहे ते दूर झालेले आहे असा सकारात्मक भाव आपल्या डोळ्यासमोर ठेवायचा आणि अशा प्रकारे आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. आता हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये रात्रीपर्यंत कधीही करू शकतात. पण मग ह्या खोबऱ्याचं नंतर काय करायचं, तर आता ह्या खोबऱ्यावर आपण ज्या कापराच्या वड्या प्रज्वलित केलेल्या आहे, एक प्रकारे आपले विघ्न जळून जाण्यासाठी आपण हा उपाय केलेला आहे. त्यामुळे ते जे खोबरं आहे ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. जे आपलं फुलांचं वगैरे निर्माल्य आपण टाकतो त्या ठिकाणी हे खोबरं टाकून द्यायचं आहे. तो प्रसाद म्हणून खायचं नाही. अशा प्रकारचा छोटासा उपाय तुम्ही आवर्जून करून बघा, याने निश्चितच आपले विघ्न दूर होतात. गणपती बाप्पा म्हटलं तर प्रथम दैवत आहे. आपण कुठलीही सेवा करतो, कुठलीही पूजाविधी करतो, त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करावी लागते, गणपती बाप्पांचं स्मरण करावं लागतं, तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्या सेवेचं फळ आपल्याला प्राप्त होतं. आता अशा प्रकारे जर आपण गणपती बाप्पांची आराधना केली किंवा गणपती बाप्पांसमोर आपल्या इच्छापूर्तीसाठी जर काही उपाय केले तर निश्चितच ते फलदायी ठरत असतात. त्यातली त्यात माघी गणेश जयंती असल्यामुळे आपण जर आजच्या दिवशी हा उपाय केला तर निश्चितच त्याचा सकारात्मक बदल असा आपल्याला दिसून येईल. या व्यतिरिक्त गणपती बाप्पा बुद्धीचे दैवत आहे. आपल्या मुलांसाठी देखील आपण गणेश जयंतीच्या दिवशी आवर्जून काही छोटे छोटे उपाय करावे. ते उपाय कशा पद्धतीने करायचे असतात त्यासंबंधीचा व्हिडिओ आपण चॅनलवर टाकलेला होता. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो देखील बघू शकतात. आता हा उपाय करण्यासाठी नियम काय आहे, तर हा उपाय करण्यासाठी कुठलेही नियम नाही. हा उपाय आपल्याला घरीच करायचा आहे, मंदिरात जाऊन करण्याची गरज नाही. पण जर तुमची इच्छा असेल, तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही केलं तरीही हरकत नाही. आता यासाठी संकल्प वगैरे घेण्याची गरज आहे का, तर नाही, संकल्प वगैरे घेण्याची गरज नाही, कारण आपल्याला एक दिवसापुरताच हा उपाय करायचा आहे. पण जर तुम्हाला करावासा वाटला तर मग तुम्ही चतुर्थीच्या दिवशी देखील हा उपाय करू शकता. दर चतुर्थीला जर आपण हा छोटासा उपाय केला तर सहा महिन्यांमध्ये तुमची जी काही अडचण आहे ती सुटल्याशिवाय राहणार नाही. फक्त करत असताना विश्वास सगळ्यात महत्त्वाचा असतो, ही गोष्ट मात्र कायमस्वरूपी लक्षात ठेवा. त्यासोबतच आपली जी काही इच्छा मनोकामना आपण देवासमोर व्यक्त करतो त्या इच्छापूर्तीसाठी आपले स्वतःचे प्रयत्न असणं देखील गरजेचं आहे. विद्यार्थी असेल तर त्या विद्यार्थ्याला अभ्यास करणं गरजेचं असतं, पैसा हवा असेल तर कामधंदा करणं गरजेचं असतं. तर अशा प्रकारे आपली जी समस्या असेल ती समस्या सुटण्यासाठी आपले स्वतःचे प्रामाणिकपणे केलेले प्रयत्न देखील तितकेच महत्त्वाचे असतात. जेव्हा आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करतो तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला दैवी शक्तीची साथ लाभत असते. तर स्वामी भक्त हो, हा उपाय तुम्ही करून बघा आणि त्याचा अनुभव घ्या. कारण बघा, एखादा उपाय किंवा एखादी सेवा कोणीतरी सांगितली आणि मग लगेच तुम्ही विश्वास ठेवा असं नाही, तर तुम्ही ते पहिले करून बघा, त्यामध्ये सातत्य ठेवा. सातत्य म्हणजे काय, तर आज तुम्ही केलं आहे तर मग यानंतर चतुर्थीला तुम्ही करून बघा. वारंवार जेव्हा आपण ह्या सेवा करतो तेव्हा आपोआप त्याचे सकारात्मक परिणाम जे आहे ते आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर दिसून येतात. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना मुख्य म्हणजे विश्वास असणं गरजेचं आहे. जेव्हा आपण विश्वासाने एखादी गोष्ट करतो तेव्हा त्या ठिकाणी आपल्याला यशप्राप्ती ही शंभर टक्के होते. त्यामुळे विश्वासाने करा, संयम ठेवून करा, तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे तुमच्या लक्षात आलं असेल तर आजचा हा व्हिडिओ या, या ठिकाणी मी थांबवते. याविषयी जर तुम्हाला काही शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. त्यासोबतच तुम्ही आपल्या swami sutra चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.